नमस्कार, आजची आपली recipe आहे हेट्याच्या फुलाची भाजी. तर याला हादग्याचे फुलं असंही म्हणतात. आपण इथे एक पाव हे फुलं घेतले आहेत. हे आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्याच्या आतमधला हा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. याला कोंबडा असं म्हणतात आणि हे देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पाकळ्या या फुलाच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर असे आपण हे सगळे फुलं निवडून घेतले आणि हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 पाण्यानी आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. कधी-कधी या फुलांच्या आतमध्ये बारीक असे किडे असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर आपण हे असे कापून घेणार आहोत. तर सोपी recipe आहे, पौष्टिक आहे, तर नक्की करून बघा. तर असे आपण हे फुलं कापून घेतलेले आहेत. इथे आपण पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. यात आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची, अर्धा टीस्पून जिरं घालायचं आणि लसूण ठेचून घालायचा आहे 1 टीस्पून. तर जाडसर असा लसूण आपण बारीक करून यात घातला आणि 1 ते 2 बारीक कापलेले कांदे घालायचे. तर कांदा असा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा झाला की यात आपण अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत आणि एक बारीक कापलेला टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता किंवा हिरवी मिरची पण आपण याच्यामध्ये घालू शकतो. तर हे सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि हादग्याचे फुलं याच्यामध्ये घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 ते 3 मिनिट ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे किंवा मिक्स करून झाकण ठेवून पण आपण ही भाजी शिजवून घेऊ शकतो. तर इथे आपली ही हादग्याच्या फुलाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात दाण्याचा कूट किंवा मुगाची डाळ पण घालू शकता. ही तशी पण खायला खूप छान लागते. तयार झाल्यानंतर ही भाजी आपण पोळी, भाकरी याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर इथे आपली ही हादग्याच्या फुलाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील.